मेष रास अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत या सहा विचित्र घटना घडणार आणि त्याची घराघरात चर्चा होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. एक. प्रेम जीवनातील मोठा बदल. मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ प्रेम जीवनात मोठे बदल घडवून आणणारा ठरेल. सिंगल असलेल्या व्यक्तींसाठी नवीन ओळख होण्याची शक्यता आहे. ती व्यक्ती तुम्हाला समजून घेईल, तुमच्यावर विश्वास ठेवेल आणि त्यामुळे नवीन नाते अधिक दृढ होईल. रिलेशनशिपमध्ये असलेल्या व्यक्तींसाठी याच काळात जोडीदारासोबतचे मतभेद सुटतील. एखादा महत्त्वाचा निर्णय जसे की लग्न किंवा पुढील टप्प्यावर जाण्याचे ठरू शकते. विवाहित लोकांसाठी जोडीदारासोबत संवाद वाढेल. कुटुंबियांसोबत वेळ घालवणे तुमचे संबंध अधिक दृढ करेल. चर्चेचा विषय. जर तुम्ही नाते जाहीर केले तर कुटुंब व मित्रमंडळीत यावर चर्चा होईल. विवाहित लोकांच्या आयुष्यातील बदल कौटुंबिक वाद, विवाद किंवा गोड गाठींच्या रूपाने चर्चेत येईल. दोन. व्यवसाय किंवा नोकरीतील यश. या काळात मेष राशीच्या जातकांना करिअरमध्ये प्रगती करण्याची मोठी संधी मिळेल. तुम्हाला प्रमोशन मिळण्याची, नवीन जबाबदारी मिळण्याची किंवा नवीन प्रकल्पावर काम करण्याची संधी येईल. व्यवसायात नवीन गुंतवणूक फायदेशीर ठरेल. नोकरीत वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील, ज्यामुळे पुढील संधी मिळतील. चर्चेचा विषय. तुमचा वाढलेला मान, सन्मान, पगारवाढ किंवा नवीन जबाबदाऱ्या कौटुंबिक चर्चेचा विषय ठरतील. काही जण तुमच्याकडे सल्ल्यासाठी येतील. तीन. आर्थिक स्थितीत सुधारणा. मेष राशीच्या लोकांसाठी आर्थिक दृष्टिकोनाने हा काळ अनुकूल आहे. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. एखादी जुनी गुंतवणूक आता लाभदायक ठरू शकते. खर्चांवर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे ठरेल. नवीन योजना आखण्यासाठी आणि भविष्यातील आर्थिक स्थैर्यासाठी हा काळ योग्य आहे. चर्चेचा विषय. तुमची आर्थिक यशस्वीता कुटुंबीय व मित्रांच्या चर्चेचा भाग होईल. काही जण तुमच्याकडे आर्थिक सल्ल्यासाठी येतील. चार. आरोग्याशी संबंधित अपेक्षित सुधारणा आणि आव्हान. या काळात आरोग्याची विशेष काळजी घ्या. लहान सहान आजार किंवा थकवा जाणवू शकतो. मेंदू आणि शरीरासाठी ध्यान, योग आणि नियमित व्यायाम फायदेशीर ठरेल. संतुलित आहारावर भर द्या. चर्चेचा विषय. तुमच्या आरोग्यात सुधारणा झाल्यास कुटुंबीय त्याचा सकारात्मक उल्लेख करतील. जर तुम्ही एखाद्या वाईट सवयीला अलविदा केले, जसे धूम्रपान किंवा अति खाणे, तर घराघरात तुमच्या नवनवीन सवयींची चर्चा होईल.
पाच. कौटुंबिक वादांवर तोडगा व नवी सुरुवात. मेष राशीच्या जातकांसाठी कौटुंबिक वातावरण सकारात्मक होईल. मालमत्तेसंदर्भातील किंवा घरगुती जबाबदाऱ्या यावर काही वाद निर्माण होऊ शकतात. संवाद आणि सामंजस्यातून ते वाद मिटतील. तुम्हाला घरात निर्णय घेण्यासाठी महत्त्वाची भूमिका मिळेल. चर्चेचा विषय. घरातील शांतता आणि तुमच्या नेतृत्वामुळे कौटुंबिक चर्चांमध्ये तुमचे महत्त्व वाढेल. तुमच्या सल्ल्याने इतरांना मार्गदर्शन मिळेल. सहा. सामाजिक प्रतिष्ठा व मान सन्मान. या काळात समाजात तुमचे नाव मोठे होईल. तुम्ही समाजासाठी किंवा कुटुंबासाठी घेतलेले महत्त्वाचे निर्णय चर्चेचा विषय बनतील. तुमच्यावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांची संख्या वाढेल. काही जण तुमच्याकडे सल्ल्यासाठी येतील. चर्चेचा विषय. तुमचा वाढलेला सन्मान, तुम्ही केलेल्या कामांची प्रशंसा यामुळे कुटुंबीय व नातेवाईकांमध्ये तुमची चर्चा होईल. विशेष सल्ला व उपाय. मंगळवारी हनुमान चालिसा वाचा. गुरुवारी श्री गणेशाची पूजा करून दुर्वा अर्पण करा. लाल रंगाचा उपयोग करा. हा रंग तुम्हाला ऊर्जावान ठेवेल. व्यायाम व योगा. नियमित व्यायामामुळे तुम्हाला शारीरिक व मानसिक शांती मिळेल. आर्थिक निर्णय. कोणत्याही आर्थिक व्यवहारात काळजीपूर्वक निर्णय घ्या. हा काळ मेष राशीच्या जातकांसाठी महत्त्वपूर्ण व यशस्वी ठरू शकतो. तुमच्या सकारात्मक विचारसरणीमुळे तुम्ही मोठे बदल घडवू शकाल आणि यामुळेच या घटना घराघरात चर्चेचा विषय ठरतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींना आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.